आणि तुम्ही आम्हाला जर दिवाळी साजरी करा जर म्हणत असाल तर आम्ही ती दिवाळी नाही साजरी करू शकत. म्हणून आम्ही ठरवलंय एक लाख पंच्याहत्तर हजार घरामध्ये यावर्षी आम्ही काळी दिवाळी साजरी करू. आम्ही गोड खाणार नाही आणि तुम्हालाही गोड खाऊ देणार नाही. आम्ही तुमच्या दारामध्ये, तुमच्या गावामध्ये, मामाच्या गावात येऊन आम्ही ठिय्या मांडू आणि ठिय्या मांडून आम्ही काळी दिवाळी साजरी करू. हे झालं सर सगळं आपलं मांडणी झाली, हे आपली कल्पना झाली, ही आपली सद्भावना झाली. पण आपली ही सद्भावना प्रत्यक्षामध्ये शासनावर प्रेशर क्रिएट करण्यासाठी जी संख्या लागते ती संख्या परवाच्या आंदोलनात नसल्यामुळं आम्ही खूप दुःखी आहोत. दहा दिवस झालं मी घर सोडलोय. रविवारी निघालोय मी घरून, रविवारी चार वाजता घर सोडलंय मी. आज मंगळवार आहे, आज नऊ ते दहा दिवस झालेत. आणखीन उद्याचा पण दिवस मी इथंच आहे. त्याच्यामुळं तर एवढं खटाटोप करायचा कशासाठी, कशासाठी करायचा, एवढी जिद्द बाळगायची कशासाठी? ज्याच्यामध्ये जिद्द नाही, ज्याच्यामध्ये चिकाटी नाही, ज्याच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची ईर्ष्या नाही, तो पुरुष नाही. आणि वरचेवर आता प्रशिक्षणार्थ्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे नैराश्य येत आहे असं चित्र मला वाटतंय. आम्ही केलेलं परवाच्या मोर्चाचं सिंहावलोकन, संख्या कमी असण्याचे कारण काय? संख्या कमी असण्याचे कारण आमच्यामधली सगळ्या नेतृत्वामधली उदासीनता, सगळ्या प्रशिक्षणार्थी पदाधिकाऱ्यामधली उदासीनता, आणि पुन्हा मध्येच एक पिल्लू बाहेर आलं की महिलांचं आंदोलन, महिलांचं नेतृत्व आणि महिलांचं आंदोलन, महिलांचं नेतृत्व महिला करतील आणि पाच हजार महिला येतील. ज्या लोकांनी पाच हजार महिला येतील म्हणून सांगितलं त्यापैकी फक्त एक महिला आली होती सर. पाच हजार प्रशिक्षणार्थी महिला येणार आहेत म्हणून सांगणारे पुरुष आणि महिलापैकी एक महिला एकटी आली होती, एकटी. आणि ती महिला म्हणत होती जी आर मिळेपर्यंत आपणाला उठायचं नाही. मी म्हणलं आपणाला शिंदे साहेबांनी भेट दिली आहे तर आता आपण थोडस त्यांना वेळ देऊ आठवडाभर. जी आर मिळाला का? उलट सवाल होता. म्हणजे <clears throat> आपण बोलतो काय, आपण वागतो काय, आपली क्षमता किती, आपली उंची किती, आपला आवाका किती आणि आपण कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये तोऱ्यामध्ये वागतोय. मग हे तुम्ही एकटे आलात म्हणून सांगितल्यानंतर तीच महिला काय म्हणते बाजूला जाऊन, इथं काही होणार नाही आता, हे पाकिट घेऊन गप बसतील. म्हणजे नेमका आपण काय पाप करायला चाललोय का पुण्य करायला जाऊन हातून पाप घडायला लागलंय असं वाटायला लागतं सर. आपण पुण्य करायला चाललो पण घडायला लागले पाप की काय असं वाटतंय.